श्रोते हो नमस्कार. AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत अनघा मांडवकर यांचा ललितबंध. आजचा विषय आहे जुनं आणि नवं.
निम्म आयुष्य विसाव्या शतकात आणि निम्म आयुष्य एकविसाव्या शतकात असं निम्म शिम्म जगलेल्या माझ्यासारख्या अनेकांचा जुन्या नव्याच्या सीमारेषेवरून प्रवास सुरू असतो. पदवी पदव्युत्तर स्तरावर मराठीचा अभ्यास करताना जुन्या जगाशी संबंधित असा एक विषय माझ्या आयुष्यात डोकावला. तो विषय म्हणजे मध्ययुगीन मराठी वाङ्मयाचा इतिहास. माझ्या एकंदरीत घडणीवर बुद्धिप्रधानतेचे, विज्ञाननिष्ठेचे संस्कार होते. महाराष्ट्रीय भारतीय परंपरांशी ओळख असली तरी माझा कल नव्या जगाकडे अधिक होता. हे जुनं किंबहुना जुनाट झालेलं वाङ्मय कशाला अभ्यासायचं आता या आधुनिक जगात? विशेषतः आपल्याला अध्यात्मामध्ये, भक्तीमध्ये रसच नाहीये, तर मग संत वाङ्मय कशासाठी अभ्यासायचं? असे अनेक प्रश्न मनामध्ये खदखदत होते. सुदैवाने रुपारेलमध्ये आणि मुंबई विद्यापीठामध्ये मला खूप व्यासंगी शिक्षक लाभले. त्यांनी कधी गोडीने आणि कधी शिस्तीने वाचायला लावलेले संदर्भ ग्रंथ आणि वाङ्मयाच्या इतिहासाकडे पाहण्याची दिलेली दृष्टी यातून मध्ययुगीन मराठी वाङ्मयाचा इतिहास अभ्यासण्याविषयीची माझ्या मनातली अढी हळूहळू निवळत गेली. जसे मनातले पूर्वग्रह मावळले तसं मला या जुन्या जगामध्ये बरंच काही नवं नवसं आणि हवं हवंसही गवसत गेलं. मित्रहो, आज आपण मराठी भाषेच्या ज्ञानव्यवहारातल्या स्थानासाठी, सन्मानासाठी झगडत असतो. लोकभाषेच्या आग्रहामागच्या सामाजिक न्यायाची संकल्पना सुद्धा मांडत असतो. पण हे काम मराठीच्या बाबतीत किती पूर्वीपासून सुरू आहे हे नाथ, महानुभाव, वारकरी अशा भक्ती संप्रदायांच्या अभ्यासातून माझ्या लक्षात आलं. महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक श्री चक्रधर स्वामी तसंच श्री ज्ञानदेव नामदेवांपासून श्री एकनाथ तुकारामांपर्यंतचे वारकरी संत या साऱ्यांनी लोकांप्रतीच्या तळमळीतून कट्टर सनातनी भूमिकेशी झगडत मराठी या आपल्या लोकभाषेला कसं महत्त्व मिळवून दिलं, संस्कृत ग्रंथांमध्ये बंदिस्त झालेली आत्मज्ञानाविषयीची गंगा मराठीसारख्या देशी भाषेतून कशी खळाळती केली हे पाहताना त्यांच्या मराठी विषयक भूमिकेविषयी आणि सामाजिक कार्याविषयी सुद्धा मला आदर वाटू लागला. आपल्या काळाच्या मर्यादा ओलांडून चक्रधर स्वामी, संत तुकाराम यांच्यासारख्या काहींनी स्पष्ट धारदार क्रांतिकारी भूमिका घेतलेल्या दिसतात. त्यासाठी त्यांनी मरणांतिक घावही सोसलेले दिसतात.
इतर काहींनी त्या काळाच्या मर्यादा पूर्ण झुगारल्या नाहीत तरी किमान आध्यात्मिक क्षेत्रात तरी समता आणण्याचा प्रयत्न पूर्ण मनोभावे केलेला दिसतो. त्या काळाच्या मानाने ही उत्क्रांतीसुद्धा खूप महत्त्वाची होती हे आपल्याला विसरता येणार नाही. या वेगवेगळ्या भक्ती संप्रदायांचा अभ्यास करताना काही स्त्रियांनी माझं विशेष लक्ष वेधून घेतलं. चक्रधरांना प्रश्न विचारणारी, त्यांच्याशी चर्चा करणारी महदाईसा, चांगदेव नामदेवांच्या संकुचित विचारांवर परखडपणे टीका करणारी मुक्ताबाई, संघर्षमय अवमानित आयुष्याची कुंपणं ओलांडून ज्ञानियाची सखी हा अधिकार प्राप्त करत गेलेली जनाबाई, अशा त्या काळातल्या कितीतरी स्त्रिया त्यांच्या काळाच्या चौकटींच्या पलीकडे झेपावत स्वतंत्रपणे वाटचाल करत गेलेल्या पाहिल्या आणि मी अंतर्मुख झाले. आजही मला हा प्रश्न पडतो की मी नंतरच्या काळात जन्माला आले, मी आधुनिक पेहराव करते म्हणून मी नवी, आणि या स्त्रिया आधीच्या काळात जन्माला आल्या, भक्ती संप्रदायांचा भाग होत्या म्हणून त्या जुन्या, असं खरंच म्हणता येईल का? जुनं कशाला म्हणायचं आणि नवं कशाला म्हणायचं, आणि हे सगळं नक्की कशाच्या आधारे ठरतं? एकंदरीतच आधी जुनाट वाटलेल्या या विषयाने जुन्या नव्याच्या माझ्या संकल्पनांविषयी मला पुन्हा नव्याने विचार करायला लावला, एवढं नक्की.
जुनं आणि नवं, अनघा मांडवकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.